नमस्कार, माझं नाव साक्षी विनोद माने. माझं गाव तासगाव. सातारा जिल्हा पंचायत समिती या निवडणुकांसाठी वर्णे गण क्रमांक 89 मधून भारतीय जनता पार्टी या पक्षाची एक अधिकृत उमेदवार म्हणून तुमच्यासमोर उभी आहे. सातारचे माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब, तसेच कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री महेशदादा शिंदे साहेब आणि कराड उत्तरेकडील लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने आज मला ही संधी मिळालेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मी आपल्यासाठी विकासाची कामे करणार आहे. मी पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या गावच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या काही योजना असतील, जे काही विकास कामे असतील ते करण्यासाठी तुमच्यासमोर तत्पर उभी असेल. वर्णे गणातील सर्व जनतेला आवाहन करते की मला मोठ्या मताधिक्याने विजयी करून आपल्या भारतीय जनता पार्टी या पक्षाला मतदान करावे हीच विनंती.
राजकीय वारसा काय आहे?
माझे सासरे श्री संजय शंकरराव सावंत हे आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष तसेच आपले सातारा तालुक्याचे भाजप संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. ते गेले 25 वर्ष झाले आपल्या आमदार साहेब म्हणा, महाराज साहेब असतील, त्यांच्यासाठी गेले 25 वर्ष झाले कार्यरत आहेत. तर घरातच राजकीय वारसा असल्यामुळे मला ही संधी मिळाली, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन एवढंच मी सांगेन.
तुम्ही गावाभेटी चालवायच्या, त्या दरम्यान तुम्हाला नागरिकांचा किंवा मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
मतदारांचा प्रतिसाद खूप उत्तम आहे. घरोघरी आज भाजपची विकास, भाजप हे राजकारणासाठी नसून विकासासाठीचा एक पक्ष आहे हे सर्वांना माहिती आहे. घरोघरी भाजपतर्फे आज गावोगावी रस्ते बोलतात, घरकुल योजना बोलतात, युवकांसाठीच्या संधी, महिलांसाठीचा सन्मान, लाडकी बहीण योजना वगैरे आहेत. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद भाजपला खूप छान आहे.
पद्धतीनं त्यांचे तुम्हाला सहकार्य लागतंय आणि भविष्यात त्यांच्या सोबतीने किती काम होणार आहे मोठं?
त्यांचं सहकार्य तर खूप आहे. आता आपण वर्णे आणि अंगापूर आबापुरीमध्ये आपण सभा घेतल्या, त्यात आपले शिवेंद्रसिंहराजे भोसले, मनोजदादा घोरपडे साहेब किंवा अरुणाताई बर्गे वगैरे असतील, त्या सगळेजण आमच्या पाठीशी खंबीरपणे उपस्थित होते. त्यांनी ज्या सभा घेतल्या त्यात खूपच म्हणजे छान त्यांनी प्रचार केला. आमच्या पाठीशी ते सदैव 100% आहेत. मी या सर्व नेत्यांच्या मदतीने जो काही आपल्या गावाचा, सातारा जिल्ह्यातील किंवा वर्णे गणातील आपल्या सर्व गावांचा जो काही विकास करायचा असेल तो करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि मी वेल एज्युकेटेड आहे. घरात राजकीय वारसा असल्यामुळे पूर्ण थोडा अनुभव आहे या राजकारणातला, त्यामुळे मी तुमच्यासाठी सदैव तुमच्यासमोर तत्पर उभे असेल एवढंच सांगते.